राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. राजधानी दिल्लीवर सत्ता कुणाची यावरून केंद्र आणि दिल्ली सरकार यांची अधिकाराची लढाई आज कोर्टात. भोकर पंचायत समितीसमोर 7 ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे विविध मागण्यासाठी आमरण उपोषण. 1 जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात लोकशाही दिन. शेतकऱ्यांच्या पेन्शनसाठी जनता दल सेक्युलरच्या वतीने 30 मे रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बैठा सत्याग्रह. संभाजी ब्रिगेडच्या तालुकाध्यक्षाची 3 व 4 जून रोजी निवड. आता बातमीपत्र विस्ताराने. दिल्लीच्या नायब राज्यपालांच्या अधिकार कक्षेची व्याख्या करणाऱ्या केंद्र सरकारच्या वादग्रस्त अधिसूचनेमुळे निर्माण झालेला सत्ता संघर्ष आणि प्रशासकीय संभ्रम दूर व्हावा म्हणून केंद्रातील मोदी सरकार तसेच दिल्लीतील केजरीवाल सरकार सुप्रीम कोर्टात आणि हायकोर्टात पोहोचले आहेत. राजधानी दिल्लीवर सत्ता कुणाची यावरून केंद्र आणि दिल्ली सरकार यांच्यात सुरू असलेल्या रस्सीखेचीवर दोन्ही कोर्टात आज शुक्रवारी एकाच वेळी वाद प्रतिवाद झडणार आहेत. नायब राज्यपाल नजीब जंग हेच दिल्लीचे शासन प्रमुख असल्याचा निर्वाळा देणारी केंद्रीय गृह मंत्रालयाची अधिसूचना चुकीची असल्याच्या हायकोर्टाच्या निर्णयाला आव्हान देण्यासाठी केंद्र सरकारने सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती SK Sikri आणि न्यायाधीश उदय लळित यांच्या खंडपीठापुढे याचिका दाखल केली आहे. हायकोर्टाच्या टिप्पणीमुळे अनिश्चितता निर्माण झाली असून दिल्ली प्रशासनाचे दैनंदिन काम चालविणे अवघड झाले असल्याचे केंद्राच्या वतीने दाखल करण्यात आलेल्या याचिकेत म्हटले आहे. केंद्राच्या याचिकेवर तात्काळ सुनावणी व्हावी असा आग्रह अतिरिक्त सॉलिसिटर जनरल महेंद्र सिंह यांनी केला होता. एकतर्फी आदेश देण्यापूर्वी आपलीही बाजू ऐकून घेतली जावी असा अर्ज दिल्ली सरकारनेही सुप्रीम कोर्टात केला आहे. केजरीवाल यांच्या नेतृत्वाखाली दिल्लीतील आप सरकारनेही हायकोर्टाचे न्यायमूर्ती BD Ahmad आणि संजीव सचदेव यांच्या पीठापुढे अधिसूचनेचे आव्हान देणारी याचिका दाखल केली. दरम्यान जंग यांनी केंद्रीय गृह सचिव LC Goyal यांची भेट घेऊन दिल्ली सरकारशी सुरू असलेल्या वादाची माहिती दिली.
28 कर्मचाऱ्यांचे दरमहा थकलेले मानधन मिळावे तसेच विविध मागण्यासाठी तालुक्यातील 7 ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी पंचायत समिती कार्यालयासमोर गुरुवारपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना दरमहा 100 रुपये मानधन मिळावे, राहणीमान नवीन दराप्रमाणे मिळावा, सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे भविष्य निर्वाह निधी खाते उघडावे, तालुक्यात सर्व ग्रामपंचायतीचे कर वसुली टक्केवारीची माहिती उपनिबंध करून देण्यात यावी, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या पगारी कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात याव्यात. 7 ऑगस्ट 2013 पासून सुधारित दराप्रमाणे मानधन व वेतन लागू करण्याचे आदेश शासनाने दिले आहेत. शासनाचे आदेश त्वरित लागू करण्यात यावेत, त्याप्रमाणे मानधन देण्यात यावेत. या विविध मागण्यासाठी शादुला पठाण कोळगाव, सटवाजी बुद्देवार रायखोड, खंडू वाघमारे, रामराव अटनूरवार, लक्ष्मण भैरवाड, मारुती गाडेवार या 7 गावचे ग्रामपंचायतीचे कर्मचारी आमरण उपोषणास बसले आहेत. सामान्य जनतेच्या अडचणी तक्रारी ऐकून घेऊन त्या सोडविण्यासाठी राज्य शासनाच्या वतीने प्रत्येक महिन्याचा पहिला सोमवार लोकशाही दिन म्हणून पाळावयाचा आहे. त्यानुसार सोमवार दिनांक 1 जून 2015 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात लोकशाही दिन आयोजित केला आहे. या दिवशी महसूल, ग्रामविकास, नगर विकास, पाटबंधारे, सार्वजनिक बांधकाम, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी, राज्य परिवहन, सहकार, पोलीस, कृषी व जिल्ह्यातील पाणी पुरवठा या विभागाचे राज्यस्तरीय प्रमुख अधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयात हजर राहतील. सकाळी 10 वाजल्यापासून निवेदनाची नोंदणी 12:30 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. त्यानंतर लगेचच प्राप्त झालेल्या अर्जावर निवेदनावर म्हणणे ऐकून घेण्याच्या कामास सुरुवात करण्यात येईल. या दिवशी प्राप्त होणाऱ्या जनतेच्या तक्रारी, अडचणी एकत्रितरित्या समजावून घेऊन त्या शक्य तितक्या लवकर सोडविण्यात येतील. ज्या प्रकरणात कालावधी लागणार आहे अशा प्रकरणी पुढील महिन्याच्या पहिल्या सोमवारी होणाऱ्या उपक्रमात मागील अर्जावर कारवाईची माहिती देण्यात येईल, असे जिल्हाधिकारी नांदेड यांनी कळविले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी करण्यासाठी राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी पेन्शन योजना सुरू करण्याच्या मागणीसाठी जनता दल सेक्युलरच्या वतीने शनिवार दिनांक 30 मे रोजी सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बैठा सत्याग्रह करण्यात येणार आहे. इतर राज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी पेन्शन योजना चालू आहे. याच धर्तीवर महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना दरमहा 2000 रुपये पेन्शन लागू करावी अशी जनता दलाची मागणी आहे.
या मागणीसाठी या पक्षाने आधी अनेक आंदोलने केली आहेत. सध्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या चालूच आहेत. हे थांबवण्यासाठी सरकारने शेतकऱ्यांच्या लवकरात लवकर पेन्शन योजना लागू करावी अशी जतची मागणी आहे. तेव्हा अधिकाधिक शेतकऱ्यांनी यामध्ये सहभाग घ्यावा असे आवाहन जतसेचे नांदेडचे उपाध्यक्ष किरण चिद्रावार, सूर्यकांत वाणी, डॉक्टर लक्ष्मण शिंदे यांनी केले आहे. संभाजी ब्रिगेड नांदेड दक्षिण विभागातील लोहा, कंधार, मुखेड, देगलूर, नायगाव, धर्माबाद व उमरी या तालुक्यातील अध्यक्षांची निवड करण्यासाठी 3 व 4 जून रोजी बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीत तालुकाध्यक्षांची निवड करण्यात आली आहे. त्यानुसार दिनांक 3 जून रोजी सकाळी 9 वाजता लोहा, 11 वाजता कंधार, 1 वाजता मुखेड, 5 वाजता देगलूर, तर दिनांक 4 जून रोजी सकाळी 9 वाजता नायगाव, 11 वाजता बिलोली, दुपारी 1 वाजता धर्माबाद, 5 वाजता उमरी येथे संभाजी ब्रिगेडच्या तालुकाध्यक्ष निवडीसाठी मुलाखती होणार आहेत. या बैठकीत संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुधीर देशमुख, प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर गजानन पारधी, ॲडव्होकेट बालाजी वाघमारे, जिल्हाध्यक्ष संकेत पाटील, धनंजय सूर्यवंशी, श्रीनिवास सेजुळे, दीपक भरकड, मारुती देशमुख, गजानन शिंदे, कैलाश वैद्य, गणेश मोरे, सुभाष कोल्हे, सुरेश मोरे, तिरुपती हिवराळे, गणेश पावडे आदींची उपस्थिती लाभणार आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. शरद पवार 30 मे पासून दुष्काळी भागांच्या दौऱ्यावर. राज्यपाल विद्यासागर राव यांना जिल्ह्यातील योजनांचा आढावा सादर. मान्सून गुरुवारी अरबी समुद्रात दाखल. बनावट नोटा बाळगणे गुन्हा नव्हे, मुंबई हायकोर्टाचा महत्त्वपूर्ण निर्णय. आजचे वाढदिवस सदानंद धोत्रे, धनंजय जाजू, अनुप कुर्तडीकर या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता श्रीराम गादेवार, अंकित धूत. आजचे सुविचार. अपनी जिंदगी को एक नया ख्वाब दो, चाहे पुराना हो पर आवाज तो दो, एक दिन पूरे हो जाएंगे सारे ख्वाब तुम्हारे, सिर्फ सोचो नहीं एक शुरुआत तो दो. सौ शीतल Shrikant Baheti, नमस्कार लाईव्ह, नांदेड. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. राजधानी दिल्लीवर सत्ता कुणाची यावरून केंद्र आणि दिल्ली सरकार यांची अधिकाराची लढाई आज कोर्टात. भोकर पंचायत समितीसमोर 7 ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे विविध मागण्यासाठी आमरण उपोषण. 1 जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात लोकशाही दिन. शेतकऱ्यांच्या पेन्शनसाठी जनता दल सेक्युलरच्या वतीने 30 मे रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बैठा सत्याग्रह. संभाजी ब्रिगेडच्या तालुकाध्यक्षाची 3 व 4 जून रोजी निवड. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.